हे बापू आहेत आमचे, हे आमदार साहेब समाधान दादा आहेत, हे सिद्धेश्वर आवताडे सरकार आहे आणि हे स्वतः मी आहे.
हं. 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 हं.
हे कमीत कमी एक पण एक कुटुंबही काही आमचे.
मंगळवेढची निवडणूक तशी तर लागायलाच नको होती.
हं.
आबी नगराध्यक्ष जर होणार असतील तर इलेक्शनच लागायला नको होतं.
हं.
परंतु काही दलबदलू माणसं एकत्र जाऊन आमदार साहेबांना मिळाली आणि हे इलेक्शन लावलं. घर कधी विभक्त होतं का?
हं.
एका कुटुंबातली माणसं इतर वैयक्तिक वाटण्यासाठी विभक्त होतील, राजकीय याच्यात कधी विभक्त होत नाही.
आम्ही हे आवताडे सारखे त्या त्या आवताडे तकडे उभं राहिली त्यांना करणार, हे आवताडे इकडे उभं राहिली इकडे करणार. आम्ही आवताडेची माणसं.
कुठल्याही चौकात जावा, शौचालय नाही, लेडीजना बाथरूम सोय नाही, कुठेही कुठल्याही चौकात कॅमेरा नाही.
ज्या आत्याच्या ऑपरेशनच्या वेळेस साधारणतः याला एक दीड वर्ष झाले, त्यांचे मिस्टर एक्सपायर झालते आणि त्यांचा दहावा ज्या दिवशी त्या दिवशी त्यांच्या मेंदूचं ऑपरेशन होतं एस एस बलदवामध्ये सोलापूरला. तर आबी सकाळी सात वाजल्यापासून ते शुद्धीवर येईपर्यंत आबी आणि सिद्धेश्वर आवताडे दोघंही तिथं बसून होते एका कार्यकर्त्याच्या आईसाठी.
हं.
त्यांनी आमदारांवरती आरोप केले, भंगार चोरून इकलं किंवा तुम्ही कारखान्यात एवढा मोठा घोटाळा केला, काय केला. तुम्ही एवढे मोठे आरोप खुलेआम करता आणि तुम्ही परत तुम्ही त्यांच्याजवळ कशासाठी जाता? तुमचा स्वार्थ त्याच्या मागे लपलेला. जनतेच्या लोकांच्या मनातच आहे. पंधरा वर्ष झाले त्यांनी, लहान मुलांना विचारा तुम्ही, त्यांनी फक्त विरोध केलाय. तुम्ही कुठेही शहरात जावा आणि त्यांनी चांगली काम केले, ती चार कामे केलेली दावा, मी तुम्हाला म्हणेल ती शर्यत देतो.
हं.
फक्त त्यांनी काय नाही त्यांच्या स्वार्थापुरतं राजकारण केलं, काडीचाही विकास केला नाही. आबी स्वभाव म्हणजे सगळ्या जनतेतनं आबी फिरलेली आहे आणि लोकांची सहानुभूती आहे आणि स्वच्छ स्वभाव, निर्मळ स्वभाव आणि कार्यपद्धती चांगली आहे.
हं. हं.
कधी कोणाला आरोतुरी नाही, कधी नाही. सगळे लहान असले तरी आबीने आवाज आवाज बोलणार.
आपला ह्याच्या अगोदर आम्ही तीन वेळा निवडून दिलेला आहे, एकदा नाही दोनदा नाही तीन वेळा.
हां. हां.
यावेळेस जरा परिवर्तन करावं म्हणतो, परिवर्तन करायचं.
हां.
रिक्षा धरू, रिक्षाला पण मत टाकायचं.
आम्ही आमदारकीला समाधान दादांना मदत केली आहे आणि भविष्यातही करणार हा आबीसाठी.
हां. हां. मग आता कोणाला करायचं?
कसं आहे, शेवटी आवताडेचा पराभव होणे म्हणजे आवताडे गाठबोट लागले, तसं ते होऊ देणार नाही, ते होणार पण नाही ते, कारण आवताडेच निवडून येणार रिक्षाच, दुसरा त्यात काय बदल नाही.
हं. नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. दर्शको, मंगळवेढा नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि संपूर्ण प्रचार हा अंतिम टप्प्यात आला असताना या मंगळवेढ्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या चर्चांना खरं तर उधाण आलंय. मुळात ही मंगळवेढची निवडणूक ही त्या ठिकाणी ज्या पद्धतीने स्थगिती मिळाली त्यानंतर एका वेगळ्या अर्थानं त्या ठिकाणी ही निवडणूक बदलते. बरीच समीकरणं इथे घडतायत, पडद्यामागच्या बऱ्याच हालचाली या मंगळवेढ्यामध्ये सध्या सुरू आहेत. मुळात मंगळवेढा हा तसा आकारानं छोटा असल्यामुळं मैदानावरची कमी आणि अंतर्गत हालचालीची ही निवडणूक जास्त दिसते आणि याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी महत्त्वाच्या ठरत आहेत. या निवडणुकीमध्ये सर्वात चर्चेला जाणारा जर सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर काय असेल तर ही निवडणूक नेमकी कुणाची आहे? मंगळवेढ्यात ही निवडणूक आवताडे विरुद्ध आवताडे का ही निवडणूक त्या ठिकाणी आवताडे विरुद्ध जगताप आहे, हा प्रश्न संबंध मंगळवेढकरांना पडलाय. त्याची उत्तरं मंगळवेढकर आपापल्या पद्धतीने काढतात.
मुळात मंगळवेढ्यामध्ये या पद्धतीच्या निवडणुकांमध्ये ज्यावेळेला आवताडे असतात त्यावेळेला काय वातावरण असतं ह्याची एक साधी झलक मला इथं दिसली आणि म्हणून खरं तर हा व्हिडिओ मी त्या ठिकाणी करतोय. तुम्ही या पाठीमागे बघू शकता की इथं कृष्णा पान शॉप नावाची एक टपरी आहे आणि या कृष्णा पान शॉपमध्ये जर तुम्ही बघितलं तुमच्या लक्षात येईल की ही निवडणूक कशी टर्न होते किंवा या निवडणुकीची खरी मेक काय किंवा ह्या निवडणुकीचा खरा सेट पॉईंट काय आहे. तर तुम्ही इथं बघताय की हा विष्णुपंत आवताडे म्हणजे बापूंचा फोटो आहे, त्याच्या शेजारी शुद्ध अवताडेंचा फोटो आहे, त्याच्या खाली रिक्षाचं चिन्ह आहे आणि याहून महत्वाचा जर तुम्हाला एक फोटो दाखवला तर ह्या मंगळवेढची निवडणूक सध्या कुठं आहे हे साधं तुम्हाला कळेल. तर हा फोटो ही मंगळवेढची निवडणूक आहे, कारण या फोटोमध्ये एका बाजूला विष्णुपंत आवताडे आहेत, दुसऱ्या बाजूला आमदार समाधान दादा आहेत, तिसऱ्या बाजूला सिद्धेश्वर आवताडे आहेत आणि चौथं कोण आहे? चौथं तुम्ही काय?
मी स्वतः मी स्वतः
चौथे इथले पानटपरी धारक आहेत. ही मंगळवेढची निवडणूक आहे, इथं सेट झाली मंगळवेढची निवडणूक. मला सांगा काय आहे मंगळवेढ्यामध्ये हे जे दोन दिवस झालं वातावरण सुरू आहे, वेगवेगळ्या पद्धतीच्या चर्चा सुरू आहेत की ही निवडणूक आवताडे कुटुंबाची निवडणूक आहे. इथं आवताडे प्रेमी प्रत्येक निवडणुकीत आवताडेंच्या पाठीमागे असतात, मग ते आमदारकीला समाधान आवताडे असतील तर त्यांच्या पाठीमागं, आणि आता जर तिकडं आवताडे असतील तर आवताडेच्या पाठीमागं. काय निवडणुकीचा सेट पॉईंट आहे? मी म्हणतोय तसा आहे, चर्चा चालू आहे तसा का काय वेगळं आहे?
कसं आहे माहित आहे का, इथं मंगळवेढची जनता जी आहे ते आवताडेंच्या पाठीमागे राहणारी जनता आहे. आमदारकीच्या वेळेला जो आम- आवताडे जर समोर कोण आहे बघत नाही, ती आवताडे उभारला की आवताडे. ना आता सध्याची निवडणूक जे काय आहे, तीर्थक्षेत्र विकास आघाडी माध्यमातून पॅनेल आहे, त्यातून आवताडे आबी उभारलेले आहेत. त्याच्यामुळं कोण समोर आहे हे बघत नाहीत. आवताडे इकडे तिकडे मंगळवेढची लोक जातात.
हम्म. आता ही असं समोर आता आमदार आवताडे आहेत.
आमदारकीच्या वेळेला आमदारचे की कसं आहे, मंगळवेढचे पुढं आमदारच्या विरोधात दुसरे उमेदवार असतात, आवताडे नसतात.
हम्म.
त्याच्यामुळे आवताडेच्या मागं आमदारकी वेळेला आमदारकी आवताडेलाच टाकतात मतदान लोक इथली मंगळवेढची.
हम्म.
आणि इकडे बी आवताडे आता नगरपालिके वेळेला आबींना मतदान टाकणार ते आवताड्यांना.
हम्म. आता हे चित्र मंगळवेढ्यात किती ठिकाणी दिसतंय तुम्हाला?
आता हे जे चित्र आहे, आता हे फोटो तुम्हाला सांगतो, हे बापू आहेत आमचे, हे आमदार साहेब समाधान दादा आहेत, हे सिद्धेश्वर आवताडे सरकार आहे आणि हे स्वतः मी आहे.
हं. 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 हं.
हे कमीत कमी एक पण एक कुटुंबिक आहे आमचे.
हं.
ह्या ठिकाणी मंगळवेढ्यात तुम्हाला बऱ्याच ठिकाणी एक बघितलं तर तुम्ही एक तीस टक्के तर तुम्हाला असेच फोटो दिसणार आहे.
हं.
आता कौटुंबिक संबंध आहेत त्यांचे आणि आवताडे प्रेम आहेत लोक सगळे पूर्ण.
हं.
आवताडे प्रेम करणारे लोक आहेत. आता ज्या त्या वेळेला जे आवताडे जिकडे आहेत तिकडेच जाते जनता इथली मंगळवेढची.
हं, हं.
हा
आता इथं अजित जगताप उमेदवार आहेत आणि दुसऱ्या बाजूला सुनंदा आबे आहेत.
हा
तुमचं म्हणणं आहे की आवताडे मागे जाणार.
आवताडेच्या मागे म्हणजे आमदारकी वेळेला ते आवताडे असेल तर आम्ही तिकडेच जातो. कोणी काय सांगितलं आम्ही ऐकत नाही. आता समोर कोण उमेदवार आहे आम्हाला काय लई नाही, पण जिकडं आवताडे आहेत, तिकडं आम्ही शंभर टक्के असतो.
बर, आता मला सांगा की हे जे दोन दिवस झालं कालवा शहरात सुरू झालाय, हे आमदार साहेब पण मदत करणार, आमदार साहेब
हम्म. शंभर टक्के करतील. आता त्यांनी काय ते आवताडे जाईत म्हणल्यावर आवताड्यांना मदत करणारच.
हं.
कुटुंब कौटुंबिक म्हणून विचार करतील का मग लय वर्ष?
कसं आहे माहिती आहे का, त्यांना जनता बी आता आमच्यासारखी बी लोक आहेत आवताडेवर प्रेम करणारे, ते त्यातून बी त्यांना समजेल की ही आवताडेला धरतील जनता बी.
हम्म.
आता त्यांनी काय करतील ती त्यांची त्यांनी ठरवणार.
हम्म, हम्म.
हा.
ठीक आहे, पण साधारण तुमच्या लक्षात येईल मी मुद्दामून का हा व्हिडिओ केला तर मी आपण इथं मागं बासुंदी खायला आलतो खेतेश्वरमध्ये आणि तिथं मला हा कृष्णा पान शॉपचा बोर्ड दिसला, ज्या बोर्डवर बाहेर इथले विष्णुपंत आवताडे बापू आहेत, सरकार आहेत, आणि मी म्हणालो तसं आत फोटो आहे. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की मंगळवेढ्यात तुम्हाला बऱ्याच ठिकाणी हे समीकरण दिसेल की इथं आवताडे प्रेमी लोक आहेत, ती इथं कोण कुठल्या पक्षात आहे, कोण कुठल्या गटात आहे, काही घेणं नाही लोकांना. आवताडे मैदानात उभा आहे का नाही, तर मग एक असा वर्ग आहे मंगळवेढ्यामध्ये जो आवताडेंना मतदान करतो. आणि मग मग इथं आमदारकीच्या निवडणुकीला समाधान आवताडे असतील तर समाधान आवताडेला मतदान, आणि आता समाधान आवताडे समोर उभा आहेत का तर नाहीत, समोर जगताप आहेत, नाही जगतापांना मतदान, मग पुन्हा आवताडेंना म्हणून सुनंदा आबींना मतदान. हे साधं समीकरण आहे. तिथं समोर काही जनता इथं बसले आहेत, त्यांना विचारा की नेमका इथला मंगळवेढ्याचा आत्ताचा कौल काय आहे, ग्राउंड रिपोर्ट काय म्हणतोय, आणि हे जे समीकरण इथं आहे आवताडे पॅटर्नचं ते नेमकं काय म्हणतंय हे करता आपण जाणून घेऊया. बाबा नमस्कार, काय नाव तुमचं?
दिनेश उर्फ सुनील गोपाळ गोवे
गोवे. हे भजीवाले गोवे कोण आहेत?
भावके.
भावके काय? काय म्हणते मंगळवेढ्याची निवडणूक?
मंगळवेढची निवडणूक तशी तर लागायलाच नको होती.
हा
आबी नगराध्यक्ष जर होणार असतील तर इलेक्शनच लागायला नको होतं, परंतु काही तर राजकीय द्वेषापोटी हे इलेक्शन लावलं गेलं.
हम्म हम्म
दलबदलू माणसं एकत्र जाऊन आमदार साहेबांना मिळाली आणि हे इलेक्शन लावलं.
हम्म हम्म. आता काय दोन दिवस शहरात उलटी चर्चा चालू झाली की आवताडे आवताडे एकत्र म्हणून.
कशी आहेच,
हा
घर कधी विभक्त होतं का?
हा
एका कुटुंबातली माणसं इतर वैयक्तिक वाटण्यासाठी विभक्त होतील, राजकीय याच्यात कधी विभक्त होत नाही.
हं. आता कसं व्हायचं इथं, काय शहरात दिसेल चित्र?
काय नाही, रिक्षा शंभर टक्के निवडून येणार, नगराध्यक्ष पदाला येणार, नगरसेवक पदाला सुद्धा कमीत कमी चौदा ते सोळा सीट येणार रिक्षाच्या, शंभर टक्के.
हा येणार बर. हा आता इथं ते टपरीवाले म्हणतात की इथं आवताडे प्रेमी वर्ग आहे, तो कुठल्या बी आवताडे आमदारकीत मदत करतो आहे का?
हा होय होय, आम्ही आम्ही आमदारकीला समाधान दादांना मदत केली आहे आणि भविष्यातही करणार.
हा हा
तेवढं प्रेम आमचं आवताडे कुटुंबावर आहे, त्यासाठी आम्ही आवताडे कुटुंबाशी एकनिष्ठ कायमस्वरूपी राहणार.
हा आणि मग आता कोणाला करायचं?
हा, आबीसाठी,
हा आता कोणाला मदत?
आबींसाठी
बर, आमदारकीला समाधान दादा.
हा, समाधान दादा.
बर, इकडं अशी किती कुटुंब असतील मंगळवेढ्यात?
हा, भरपूर भरपूर
हा हा भरपूर कुटुंब असतील.
भरपूर कुटुंब आहेत.
आधी जगतापांबद्दल का अशा चर्चा, संभ्रमाचं वातावरण तयार झालं असं असं वाटतं?
त्याचं कारण आहे दर इलेक्शनला नवीन पार्टी,
हा हां.
प्रत्येक इलेक्शनला वेगळी पार्टी, त्या त्यामुळे परिणाम झाला आहे.
हां. हां.
आम्ही अजित जगताप सोबत सुद्धा वीस ते पंचवीस वर्षे काम केलं, परंतु आम्हाला हे पार्टी बदलणं हे तत्व पटलं नाही.
हां. हां.
आम्ही आवताडे पार्टीच्या पाठीमाग आहे.
बर.
मी अजित जगताप सोबत सुद्धा वीस ते पंचवीस वर्षे काम केलं, परंतु आम्हाला हे पार्टी बदलणं हे तत्व पटलं नाही.
हां. हां.
आम्ही आवताडे पार्टीच्या पाठीमाग आहे.
बर. मंगळवेढ्यात किती टक्के वातावरण असं दिसतंय तुम्हाला?
सत्तर टक्के आसपास
कुणाचं?
रिक्षाचं
रिक्षाचं वातावरण किती आहे?
सत्तर टक्के.
सत्तर टक्के. बर. तुम्ही आता गोवे आहे, तुम्ही गावात फिरत असाल, गावात आतला टोन काय आहे?
होय, काय नाही, मुळात आमची चौदा आडनावाची भावकी आहे. या इलेक्शनमध्ये चौदा आडनावाची भावकी एकत्र आली.
हां.
शिवाय इतर सगळे संबंधित लोक जे आहेत ते शिदो अध्यक्षाचं काय कार्य आहे, चेअरमन साहेबांचं काय कार्य आहे आणि सार्वजनिक महिलांच्या कामात आबीनी जी केलेली कामं आहेत त्याचंही फळ त्यांना भेटणार आहे यातून
हां. हं. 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 त्या अभ्यास स्वभावाचा काय फायदा होईल?
शंभर टक्के.
हां.
मायाळू स्वभाव. आता माझ्या मंडळीच्या आत्याच्या ऑपरेशनच्या वेळेस साधारणतः याला एक दीड वर्ष झालं, त्यांचे मिस्टर एक्सपायर झालते आणि त्यांचा दहावा ज्या दिवशी त्या दिवशी त्यांच्या मेंदूचं ऑपरेशन होतं एस एस बलदवामध्ये सोलापूरला. तर आबी सकाळी सात वाजल्यापासून ते शुद्धीवर येईपर्यंत आबी आणि सिद्धेश्वर आवताडे दोघंही तिथं बसून होते एका कार्यकर्त्याच्या आईसाठी.
हं. हं.
मग ते कार्यकर्त्यावर किती निष्ठा आणि प्रेम करते हे यावरूनच दिसून येतं.
बर. आता हे वरनं भाजप प्रेशर आणायला लागले म्हणते आमदार साहेबांना, गाव प्रेशर प्रेशर चालत नाही.
काय नाही, तसल्या प्रेशरला भेणार कोणच नाही.
हां.
याच्या अगोदरही बऱ्याच जणांनी आणण्याचा प्रयत्न केला, ते हाणून पाडलेलं आहे.
हां. हां.
आणि प्रेशरला भेटच नाही.
हां.
हां, नाहीच, कुठल्याच कुठल्याही प्रेशरला भेट नाही.
हां. ठीक आहे, आवताडे प्रेशरला भेट नाही असं त्यांचं मत आहे. बाबा नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
नमस्कार. तुम्ही पुढे येता का मी पुढे येऊ?
मी येतो.
थांबा, दोघं थोडं थोडं येऊ. हम्म. काय नाव तुमचं?
नाना मुदगुल.
नाना मुदगुल.
हा.
नाना काय म्हणतंय मंगळवेढा?
मंगळवेढा काय म्हणते, रिक्षा म्हणतंय.
का बरं रिक्षा म्हणतोय?
रिक्षा दादा परिवर्तनासाठी रिक्षा म्हणतोय. प्रत्येक वेळेस परिवर्तन हे कधीच मंगळवेढ्यात झालं नाही.
हम्म.
आज पंधरा सोळा सॉरी वीस वर्ष झाले, मधले तर चार पाच वर्ष इलेक्शन झालंच नाही.
बरोबर.
हा, याच्या अगोदर बी पंधरा सोळा वर्ष यांची सत्ता असल्यामुळे परिवर्तनासाठी रिक्षा आम्ही धरावं म्हणून धरलेली आहे.
हां हां.
आपला ह्याच्या अगोदर आम्ही तीन वेळा निवडून दिलेला आहे, एकदा नाही दोनदा नाही तीन वेळा.
हां. हां.
यावेळेस जरा परिवर्तन करावं म्हणतोय, परिवर्तन करायचं, रिक्षा धरू, रिक्षाला पण मत टाकायचं.
हां. बर, ठीक आहे. बाबा नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, काय नाव तुमचं?
हरदास हरदास पांडुरंग शिंदे.
शिंदे साहेब, काय वातावरण
इथं वातावरण काय, सगळं रिक्षाच आहे.
काय? रिक्षा कमळ का नाही?
आम्ही पहिल्यापासूनच रिक्षाचे आवताडे माणसं आहे, त्यामुळं आम्ही खाल्ल्यापासून वरल्यापतोर सगळी रिक्षालाच मतं करणार.
हं. हं. आवताडे आता तिकडे बी आवताडे आहे की?
आम्ही तिकडले आवताडे असले, दोन्ही आवताडे एकच आहे शेवटी.
हं.
आम्ही आवताडे हे आवताड्याला मतदान करणार.
हं. दोन्ही आवताडे एकच आहे.
एकच आहे ते.
अहो, असं म्हणलं काय टेन्शन नाही पाहिजे.
मग आम्हाला टेन्शन, आम्हाला काय, आम्ही हे आवताडे सारखं त्या त्या आवताडे तकडे उभं राहिली त्यांना करणार, हे आवताडे इकडे उभं राहिली इकडे करणार. आम्ही आवताडेची माणसं आहे.
बर,
हां, आणि आवताड्याला मतदान करणार.
ठीक आहे, ठीक आहे. इकडे काही कार्यकर्ते आहेत, त्यांना बोलूया. नमस्कार. रिक्षा लावून आहे तुम्ही छावा?
आम्ही रिक्षाचीच माणसं आहे.
रिक्षाही माणसं आहे.
हा,
शहरात काय लय हवा चालू आहे रिक्षेची का?
रिक्षा हवा चालू राहणार ना, कारण रिक्षा एक नंबर नाही येणार आहे.
हा, कशा पाय पण?
हा, त्याच्यामुळे कामच तशी केली त्यांनी आणि इथून वरून करणार.
हा, बर.
हा, रिक्षा एक नंबर हवा चालू आहे.
आता ही इलेक्शन आता दोन दिवसावर आले,
हा,
खाली आता पलीकडे आवताडे इकडे आवताडे, ही म्हणते की सगळी आवताडे एकच आहे, काय करायचं?
सगळं आमचं एकच आवताडे, सिद्धेश्वर आवताडे.
हा,
हम्म, हा बरगत मताने येणार निवडून.
बर, निवडून येणार.
हम्म. हा,
आणि जगताप एवढा ना काय लोक.
सगळं आम्ही काय लक्ष देत नाही.
हा, चव लक्ष देत.
हा, आमचा एकच नेता सिद्धेश्वर आवताडे.
हा, दुसरं आवताडे.
हा.
ठीक आहे. तिकडे काय कार्यकर्ते आहेत त्यांना बोलूया आपण. मित्रांनो नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. कुठला आहे? मुंबईच आहे, ग्रामीण भागात इकडे आलाय.
लेंडवे चिंचाळ्यात आहे. हो, इकडेच असतो दररोज.
बर, काय म्हणते शहरातलं वातावरण?
काय जाईल तिथे रिक्षाची हवा चालू आहे.
हा, कशा पाय?
रिक्षाच. जाईल तिथे रिक्षा दिसते. स्टँडवरून खाली जायचं म्हणलं तरी रिक्षाच आहे.
हा
चौका चौकात जायचं म्हणलं तरी रिक्षाच आहे.
हा
रिक्षाशिवाय दुसरं काय आहे?
हा,
हा.
काय इथे एवढी क्रेज वाटते रिक्षाची?
काय जरा रिक्षा काय तर ब- ब- बदल हवा की रिक्षा म्हणजे अध्यक्षामुळं हे काय तर बदल बिदल जरा हवा पाहिजे ना काय तर.
हा, तुमचं काय तुम्ही नाव?
हम्म.
नाव ओंकार गवळी.
ओंकार साहेब, काय म्हणते इथं वातावरण?
रिक्षाच.
रिक्षा?
हा, रिक्षा येणार का?
कशा पाय रिक्षा?
रिक्षाशिवाय काम होणारच नाही ना.
हा
प्रत्येक चौका चौकात रिक्षाच आहे.
हा, आणि ते अजित आप्पांचं
हा, अजित आप्पाचं काय, रिक्षा ही काम करणार आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे.
दुकान आहे मिठाईचं, तिथं काय लोक आहेत त्यांच्याशी आपण बोलूया नेमकं त्यांचं काय या निवडणुकीच्या निमित्तानं म्हणणं आहे. हो नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार. मंगळवारच आहे का शहरातलं?
मंगळवेढ्याच आहे, शहरातच आहे.
बर बर. काय वातावरण आहे शहरामध्ये?
आता शहराचे सत्य परिस्थिती सांगायची म्हणजे ते रिक्षाचे वातावरण एक नंबर आहे.
हा
आबीज आणि शुद्ध अध्यक्ष बाप्पांचं यांचं वातावरण रिक्षाचं एक नंबर आहे, कारण त्यांचं पहिल्यापासून कार्य चांगलं आहे.
हा हा
आणि सध्या मंगळवेढा नागरिकांचा कल काय आहे, ज्यांचं कार्य चांगलं आहे त्याच्या मागं आहे.
हं.
आता ह्यांचा का कामही पद्धत चांगली आहे, कार्यही पद्धत चांगली आहे आणि स्वच्छ राजकारण आहे यांचं.
हं, हं.
हे कुठलेही गालबोट नाही, काय नाही, कोणी विरोधकांसुद्धा म्हणजे त्यांना लाजा असं काम यांनी केले सगळे आतापर्यंत. म्हणजे जनतेचं काम असो, काही नागरिकाचं असो.
आवताडे पॅटर्नची लय चर्चा चालू झाली आहे मंगळवेढ्यात.
आवताडे पॅटर्न ते आवताडे कुटुंब म्हणल्यावर चर्चा त्यांच्या नावाची होणार आहे.
हं.
शेवटी आवताडे म्हणल्यानंतर आवताडेची चर्चा होणार आहे, कारण राजकीय घराणं आहे त्यांचं, चर्चा होण्यासारखं आहे आवताडेचं.
हं. हं, हं. दोन्ही आवताडे काय वेगवेगळे दिसतील, एकत्र दिसतील शेवटच्या टप्प्यात, जी चर्चा चालू आहे घरातले मिटले म्हणून.
नाही, कसं आहे शेवटी आवताडे जरी राजकारण वेगळे असले तरी नाव आवताड्यांचं आहे. कसं आहे शेवटी आवताडेचा पराभव होणे म्हणजे आवताडे गाठबोट लागले, तसं ते होऊ देणार नाही, ते होणार पण नाही ते, कारण आवताडे निवडून येणार रिक्षाच, दुसरा त्यात काय बदल नाही.
हम्म. हम्म.
जनतेचाच कौल आहे तसा रिक्षा.
त्या आबी या स्वभावाला काय फायदा होईल?
आबी स्वभाव म्हणजे सगळ्या जनतेतनं आबी फिरलेले आहे आणि लोकांची सहानुभूती आहे आणि स्वच्छ स्वभाव, निर्मळ स्वभाव आणि कार्यपद्धती चांगली आहे.
हं. हं. हं.
कधी कोणाला आरुतुरी नाही, कधी नाही, सगळे लहान असले तरी आबीने आवाज आवाज बोलणार.
हं.
स्वच्छ स्वभाव आणि आवडणारी पद्धती आहे लोकांची. कसं आहे यांची म्हणजे स्वभावात मगरूरपणा नाही आबीचे, गोंडस प्रेमळ बोलून सगळे चालून पहिल्यापासून.
हं.
आता हे राजकारण आहे म्हणून नाही, स्वभावात गोडी आहे पहिल्यापासून त्यांच्या, त्या स्वभावाचाच फायदा होणार आहे यांना आबींना.
हं. हं, हं. आता अजित जगतापांबद्दल एक तीव्र नाराजीचं वातावरण आहे, काम करू दिलं नाही किंवा बाकीच्या अडचणी.
तीव्र नाराजी म्हणजे शंभर टक्के जनतेच्या लोकांच्या मनातच आहे. पंधरा वर्ष झाले त्यांनी, लहान मुलांना विचारा तुम्ही, त्यांनी फक्त विरोध केलाय. तुम्ही कुठेही शहरात जावा आणि त्यांनी चांगली काम केले, ती चार कामे केलेली जावा, मी तुम्हाला म्हणेल ती शर्यत देतो.
हं.
फक्त त्यांनी काय नाही त्यांच्या स्वार्थापुरतं राजकारण केलं, काडीचाही विकास केला नाही. तुम्ही नगरपालिकेच्या समोरून जावा, कमरेवढं पाणी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, वरचा भाग जावा. अहो यांच्या परिस्थितीत काळात मी ज्या वार्डात राहतोय तिथं तुम्ही या पाचला अर्धा तास पाणी येत नाही, नळाला ती सोय येत नाही. त्यांचं काम आहे, एवढा मोठा शासनाचा निधी आहे, पाणी पाय पाईपलाईन करून द्यावं, व्यवस्थित तिथलं नियोजन करावं. ह्यांच्याकडे सगळ्या जावं असताना काही यांनी काम कार्य शून्य काम केलेलं आहे.
हम्म.
आणि अशा लोकांना निवडून देऊन परत काय नाही, जनतेला त्रास आहे उलटा. तुम्ही सांगा कसे निवडून देतील लोक त्यांना?
हम्म.
काय कारण नाही, देणारच नाही, अजिबात देणार नाही निवडून.
हम्म.
फक्त आता बदल परिवर्तन झालं पाहिजे आणि आबी यांना रिक्षा रूपात भरघोस मतदान होऊन आबींनाच निवडून आणतील लोक. त्यांच्या स्वार्थासाठी राजकारण केले, जिथं जायला गेले काय यांच्या यांच्या स्वभावात सवय काय आहे. मी आता इकडच्या पार्टीत आहे, इकडली सत्ता नाही, इकडे गेलो मी माझं चालतंय आणि मला काय तर माझा स्वार्थ होतोय, त्यामुळं जिकडे सत्ता जाते तिकडे यांचं पलायन होते. आता पाठीमागची सत्य परिस्थिती तुम्ही युट्यूबला सर्च करा, ही काय खोटी नाही परिस्थिती, सत्य परिस्थिती आहे. त्यांनी आमदारांवरती आरोप केले, भंगार चोरून इकलं किंवा तुम्ही कारखान्यात एवढा मोठा घोटाळा केला, काय केला. तुम्ही एवढे मोठे आरोप खुलेआम करता आणि तुम्ही परत तुम्ही त्यांच्याजवळ कशासाठी जाता? तुमचा स्वार्थ त्याच्या मागे लपलेला आहे.
स्वार्थापोटी तुम्ही जर तुमचं राजकारण कराल तर जनता तुमच्या पाठीमागे अजिबात येणार नाही आणि जनतेला चालणार पण नाही.
हम्म.
हा जी मोठा विरोध आहे ती जनतेलाच आहे.
हम्म.
आणि उलट उलट त्यांचे सुद्धा समर्थक ह्या माणसानं आपली बदनामी केली आहे, मतदान ह्या माणसाला करू नका, ही त्यांचे सुद्धा समर्थक सांगणार आहेत, ही तुम्ही लिहून घ्या.
हम्म. आमदारांवर आरोप करणं, ते फरशा पळवून नेणं, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या वेळेला आमदारांची बदनामी करणं, हे कुठं चांगलं का असं वाटतं?
अंगलट त्यांच्या त्यांनीच केलेलं आहे. ही सगळी अजित जगताप व त्यांचे कार्यकर्ते ह्याने हे विरोध केला, पण ह्यांना वाटलं नव्हतं की आम्ही आता ह्यांच्याकडे जाईल आणि ह्यांची बदनामी केल्यानंतर आम्हाला अडचण येईल. आता त्यांनी बदनामी केली, त्यांच्या अंगलट आले आणि सत्य परिस्थिती आहे.
हं.
ह्यांनी सगळा कालवा केलेला आहे सुरुवातीला, बाकीचे काय नाही.
हं.
ह्यांनीच कालवा करणे, ह्यांचं राजकारण तापवण्यासाठी कुठं तर आमचं वजन वाढावं, आमचं राजकीय क्षेत्र वाढावं, ह्याची बदनामी केली, ही यांचा दृष्टिकोन आहे.
हं.
काय नाही, फक्त स्वतःच राजकारण करते ती, दुसरं काय नाही. स्वतः फक्त यांना काय आहे, आम्ही चालव तिथं आणि आमचं वर्चस्व असं ही भावना असते यांची, फक्त त्यांचा स्वार्थ आहे तिथं.
बर.
बाकी यांना देणं काय घेणं बाकी जनते नसते. कुठलं कार्य आहे, कुठं तुम्ही जावा, मुदत तेच आहेत, कुठल्याही चौकात जावा, शौचालय नाही, लेडीजना बाथरूम सोय नाही, कुठं सी सी टी व्ही. मला सांगा, प्रत्येक शहरात सुशिक्षित नगरपालिकेत प्रत्येक शहरात जाईल त्या चौकात सी सी टी व्ही आहेत. तुम्ही मला दाखवा मंगळवेढ्यासारख्या प्रगत शहरात, हे प्रगत म्हणणार आता प्रगत होईल, आतापर्यंत प्रगत नाही. कुठेही कुठल्याही चौकात कॅमेरा नाही. कुठल्या आता म्हणजे युवकांचं लेडीज तास चालू असतील कुठे, तिथं नवीन मुलं छेडछाड करणे, परत गाड्या पळवणे प्रकार अशा ठिकाणी चौका चौकात कॅमेरा कोणाही तक्रार तिथं अडचण येते. ही काहीच नाही यांच्याकडे आणि काहीच केलं नाही आणि हे करणार पण नाही, यांची प्रवृत्तीच नाही तशा प्रकारची.
ठीक आहे, म्हणजे एकंदरीत परिवर्तन होऊन रिक्षा आहे.
शंभर टक्के परिवर्तन होऊन जनता ही आबीजा आणि आवताडे कुटुंबाच्या पाठीमागे जाऊन आबींना भरघोस मतांनी निवडून आणणार, एकशे एक टक्के, त्यात काय बदल नाही.
ठीक. साधारण हे थोडंसं वातावरण असं आहे, रिक्षा लोक म्हणतायत, मुळात हा चौक आहे, इथं काही लोक बसले त्यांना आपण बोललो, परंतु सगळ्यात महत्वाची जर गोष्ट काय असेल तर मला या निवडणुकीचा सगळ्यात महत्वाचा टर्निंग पॉईंट किंवा ही निवडणूक कुठं आहे असं विचाराल तर मी पुन्हा सांगतो की ही निवडणूक ह्या दुकानातल्या फोटोवरची निवडणूक आहे. मुळात या मंगळवेढा शहरामध्ये आवताडेंना जो मानणारा वर्ग आहे तो वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं मतदान करतो, हे अनेक वेळा बघितले. इथं आवताडे प्रेमी हा आमदारकीच्या काळामध्ये आमदार समाधान आवताडेला मतदान करतो, आत्ता निवडणुकीमध्ये आमदार समाधान आवताडे स्वतः उभा नाहीत, त्यामुळे मग इथं आम्ही या वेळेला त्या ठिकाणी शुद्ध आवताडेंना मतदान करणार किंवा त्यांच्या आईंना मतदान करणार, ही भूमिका मंगळवेढकरांची आहे. आणि तीच भूमिका मला वाटतं खऱ्या अर्थानं कुठंतरी त्या ठिकाणी जगतापांना अडचणीची ठरणार आहे. खरं तर दोन दिवस ज्या पद्धतीनं हिशोब चुकता होणार, घरातलं मिटले, ह्या टाईपचे जे वातावरण तयार झाले त्याच्यामुळे मंगळवेढ्याच्या निवडणुकीमध्ये एक वेगळं वातावरण ढवळून निघाले. निवडणूक एका वेगळ्याच ठिकाणी गेले आणि त्याच्यामध्ये हे जे काही अशा पद्धतीचं चित्र मंगळवेढ्यामध्ये दिसतंय, म्हणजे मग यांनी सांगितलं या टपरीवाल्यांनी की इथंच नाही तर त्या ठिकाणी अं, मंगळवेढच्या अनेक घरांनी या पद्धतीचं चित्र आहे की जिथं आवताडेंना मानणारा वर्ग आहे, आवताडे प्रेमी आहे आणि कुठलाही आवताडे नावाचा माणूस जर ह्या मैदानामध्ये असेल तर आम्ही त्या इथं जाऊन आवताडेंना मतदान करणार, समोर कोण आहे आम्ही बघणार नाही. आणि इथली निवडणूक तर त्या ठिकाणी आवताडे विरुद्ध आवताडे नसून ते आवताडे विरुद्ध जगताप आहे अशा पद्धतीच्या भूमिका लोक बोलून दाखवत आहेत. त्यामुळे कुठेतरी हे ज्या पद्धतीचं वातावरण खाली चर्चेला जाते त्यामध्ये कुठेतरी तथ्य असल्याचं चित्र बघायला मिळतंय आणि त्याचं एक रूप मला वाटतं ह्या अशा पद्धतीच्या पानटपरीतून दिसतंय. त्यामुळं आजचा एक दिवस मध्ये आहे, उद्याचा एक मध्ये दिवस आहे, त्यातनं कशा पद्धतीचा प्रचार होईल, कोण कुणीकडे कसं जाईल, कुठला गेम खेळला जाईल, हे सगळं खरं असलं तरी हे मात्र निश्चित आहे की मंगळवेढा शहरातला माणूस हा आवताडे नावाच्या ब्रँडला मतदान करतो, समोर कुणी असलं तर तो बघत नाही, हे निश्चित आहे. कॅमेरामॅन मुकेश सर, मी अविनाश, महाराष्ट्र माझा, मंगळवेढा.